नमस्कार. आज आपण दत्ताचे शिंगवे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे श्रीराम गृह उद्योग यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांचं जे मालक आहेत श्री गंगाधर गाडेकर महाराज यांनी साई मशिनरीकडून बऱ्याच प्रकारच्या मशिनरी घेतलेल्या आहेत, तर त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तर आपण साई मशिनरीकडून प्रथम डाळ मिल मशीन घेतली, तर ही डाळ मिल मशीन खरेदी का करावं वाटली आपल्याला?
माझी धर्मपत्नी सौ संगीता गंगाधर गाडेकर हिची एक इच्छा होती की आपला काहीतरी व्यवसाय असावा. मग तिच्यासाठी त्या ठिकाणी मी व्यवसाय निवडण्याकरता परिसरामध्ये थोडा सर्वे केला की एखादा आपलं त्या ठिकाणी इथंच आपला रॉ मटेरियल मिळेल आणि त्यापासून आपण पक्का माल बनवू शकतो, असं एखादं उत्पादन आपलं कुठलं तयार करता येईल. आणि मग त्यातून त्या ठिकाणी मला असं समजलं की त्या ठिकाणी जवळपास आपल्या डाळ मिल नाही आहे आणि त्यातून माझ्या मनामध्ये कल्पना आली की आपण डाळ मिलचा व्यवसाय सुरू करावा.
डाळ मिल घेण्यासाठी आपण मग साई मशिनरीची का निवड केली?
कारण आत्तापर्यंत परिसरामध्ये जिथे जिथे मी फिरलो अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मी बघितलं की त्या डाळमिलांना अगोदर सर्वे केला तेव्हा त्यांना विचारलं की ही मशीन तुम्ही कुठून आणली, तर ते प्रत्येकाने जवळजवळ मला त्या ठिकाणी 80% लोकांनी सांगितलं की साई मशिनरी अहमदनगर MIDC या ठिकाणी ही मशिनरी उपलब्ध आहे, आम्हीच चालवली आणि उत्तम प्रकारचं प्रोडक्शन त्यांचं होतं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मी हे ठिकाणी निवडलं.
आणि ही मशीन आपण कधी खरेदी केली?
ही मशिनरी साधारणतः 2023ला त्या ठिकाणी मशिनरी मी आणली होती अगोदर.
अच्छा. आणि ही मशिनरी चालवतो कोण?
माझी धर्मपत्नी संगीता गंगाधर गाडेकर ही मशिनरी चालवते.
म्हणजे महिला पण एक डाळ मिल चालू शकते, त्यांना काही अडचण येत नाही?
चालू शकतात. हो. नाही.
डाळ मिल मशिनरीसाठी आपण काही सबसिडी वगैरे घेतलेली आहे?
हो हो. महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टल योजनेतून त्या ठिकाणी ही डाळ मिल मी त्या ठिकाणी घेतलेली आहे, त्याचं अनुदानही मला त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
अनुदान मिळवण्यासाठी आपल्याला काही अडचण वगैरे किंवा साई मशिनरीकडून काही डॉक्युमेंटेशन याच्यामध्ये काही अडचण?
नाही, काही साई हे अनुदान मिळवण्याकरता माझी साई मशिनरी त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचं सहकार्य मार्गदर्शन त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि जी काही डॉक्युमेंट्स लागणार ते त्यांनी त्या वेळेवर मला पोहोच केलेली आहे.
आणि साई मशिनरीकडून मशीन घेतल्यानंतर आपल्याला इन्स्टॉलेशन असेल, काही सर्व्हिस किंवा उत्पादन करण्यासाठी काही जे लागणारी मदत आहे याबद्दल आपले काही म्हणजे?
हो हो, उत्तम प्रकारे त्या ठिकाणी चांगल्या मशीन त्यांनी मला दिल्यात, परंतु त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी मला प्रोडक्शनमध्ये काही अडचण येईल किंवा त्या ठिकाणी मशीनमध्ये काही अडचण येईल किंवा माझ्याकडे अमुक अमुक व्यवसाय त्या ठिकाणी जास्त चालेल त्याबद्दल त्या ठिकाणी मला कोणती कोणती मशीन त्या ठिकाणी इथं माझ्याकडे चालेल हे मार्गदर्शन त्यांनी मला दिलं. आणि ज्या मी घेतल्या ज्या त्या मशिनरी आहेत त्या मशिनरीमध्ये जे काही प्रॉब्लेम आले तर त्या ठिकाणी त्यांनी स्वतः होऊन येऊन त्या ठिकाणी त्याचा माणूस येऊन ते सॉल्व्ह करून दिले. आणि त्यानंतर कोणती मशीन आपल्याकडे चालेल, कोणत्या मशीनचं त्या ठिकाणी रॉ मटेरियल आपल्याकडे भेटेल ते मार्गदर्शन त्यांनी मला केलं आणि त्यानुसार मशीन मी त्यांच्या सल्ल्याने या ठिकाणी घेतलेलं आहे.
आणि आपण आता हे 3 वर्ष झालं डाळ मिल मशीन चालवत आहे, तर तिला असा काही मेंटेनन्स आहे का? म्हणजे बा तिला असं वारंवार करावा लागणारा खर्च?
नाही, असं नाही. मला तरी असं वाटतं की साई मशीनमधून ज्या मशीन आता खरेदी केल्या आहेत त्यामध्ये त्या ठिकाणी 95% काही मेंटेनन्स त्या ठिकाणी त्याला नाही आहे. तर कधी काय त्या ठिकाणी एखादी बेरिंग जाणं वगैरे किरकोळ प्रॉब्लेम त्या ठिकाणी, बाकी कुठलाही प्रॉब्लेम त्या ठिकाणी 3 वर्षामध्ये मला मशीन आलेलं नाही.
म्हणजे या डाळ मिल मशीनमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा खूप काही मेंटेनन्स नाही.
नाही नाही, बस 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 बस, हा बस.
वर्षाला झालं तर आपण 500 रुपयापेक्षा जास्त मेंटेनन्स नाही आहे.
एक दोन बेरिंग आणि त्या ठिकाणी वेळच्या वेळेला त्या ठिकाणी ग्रीसिंग वगैरे झालं की बाकी काही खर्च नाही त्यासाठी, काही अडचण नाही.
ग्रेसिंग, ऑइलिंग वगैरे केलं बाकी काही अडचण येत. आणि मग आता हे डाळ मिल मशीनमधून आपल्याला साधारणतः वर्षाला किती उत्पन्न मिळतं?
वार्षिक त्या ठिकाणी जर पर डे म्हटलं तर त्या ठिकाणी एक 1000 ते 1200 रुपये त्या ठिकाणी मला पर डे त्या ठिकाणी रोजंदारी सुटते.
अच्छा, म्हणजे एक महिलेसाठी 1000 ते 1200 रुपये निव्वळ नफा ती कमवू शकते पर दिवसाला.
एक महिला हो कमवू शकते पर दिवसाला.